चांगलं आहे, नका घेऊ राजीनामा. श्रावण मास सुरू आहे, सोमवारी यांना गोमूत्र घेऊन शुद्ध करून तर घ्या. त्यांना शंकराच्या पिंडीवरच्या बसवा, त्यांच्यावर बेलपत्र व्हा, गोमूत्र शिंपडा आणि सांगा की यांना आम्ही आता शुद्ध करून घेतलं आहे, त्यामुळे यांना आता मंत्रिमंडळातून आम्ही काढणार नाही. नाही, असं आहे की मंडळाला का नाकारलं जात आहे, तर याचं मूळ कारण असं आहे की गोविंदामधून जे काही मराठी माणसाच्या एकत्रितपणाची जी काही गाठ बांधली गेली अलीकडे आणि संपूर्ण मराठी भाषिक एकत्र येतो आहे आणि त्याची धास्ती दोन बंधू एकत्र आल्यानंतर सरकारला कदाचित झाली असावी. ते धास्तीमुळे, त्या भीतीमुळे अशा प्रकारचा नवीन कुठला तरी आदेश काढला असावा. तुम्हाला एक सांगू आता, म्हणजे राज्य हे किंवा देश कशा पद्धतीने चालला आहे. कालच एक सरकारने एक सर्क्युलर काढला आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याने या सरकारच्या धोरणाविरुद्ध कुठलीही कमेंट्स करू नये, सोशल मीडियावर करू नये, असेही करू नये, तसेही करू नये. म्हणजेच सरकार काहीही धोरण केलं तरी त्याला त्या मुखसंमतीनं या सगळ्यांनी सहन करायचं. कर्मचारी झाला म्हणजे काही कोणाचा त्या सरकारचा गुलाम नाही, तो स्वायत्त आहे, त्याला अधिकार दिलेला आहे. त्याच्या स्वायत्ततेवर, त्याच्या अधिकार क्षेत्रावर घाला घातण्याचं काम केलं आहे, त्याला गुलाम बनवण्याचं काम चाललं आहे. ही कुठली मानसिकता आहे? जर एखादा काम सरकार चुकीचं घेत असेल आणि त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया येत असेल तर मला वाटतं हा देश लोकशाहीवर चालणार आहे, त्याला ते मत प्रकट करण्याचा अधिकार आहे. पण असेच सगळं GR काढून की नाही आम्ही हुकुमशहाच आहोत हे दाखवण्याचा सरकारचा एकूण प्रयत्न आहे. आणि कर्मचारी म्हणजे आमचे गुलाम आहेत, तुम्ही गुलाम आहात, आम्ही म्हणू तेच, आणि आमच्या शब्दाच्या पलीकडं अजिबात तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, आणि बोलाल तर तुम्हाला सेवेत राहण्याचा अधिकार असणार नाही, तुम्हाला नोकरीत राहण्याचा अधिकार असणार नाही, अशा प्रकारची ती धमकी आहे. त्याच पद्धतीनं हे कारभार सुरू आहे की दोन बंधू एकत्र आल्यानंतर जी काही परिस्थिती आत्ता निर्माण होते आहे तो कदाचित त्यांच्या याच्यापेक्षा मोठी हंडी बांधू शकतील ते, नाही असं नाही, वेगळाही गोविंदा करू शकतील. आता काय सरकारचेच पैसे आहेत लुटलेले, त्यामुळं हंडीचा साईज वाढेल आणि तिकडे जाणारा जो काही यांचा परंपरागत जे काही हा उत्सवामध्ये सहभागी होणारे मंडळ आहेत किंवा तो आयोजक आहे त्याच्यापेक्षा मोठं दाखवण्याचा प्रयत्न होईल आणि लोकांमध्ये मेसेज देण्याचा प्रयत्न करेल की हे एकत्र येवत की न येवत, पण यांच्यापेक्षा आम्ही काही मोठं करू शकतो. हा एक प्रकार त्याच्यामध्ये असू शकतो. चांगला आहे, नका घेऊ राजीनामा, यांना किमान तेवढं तर करा. मी काल बोललो की श्रावण मास सुरू आहे, सोमवारी यांना गोमूत्र घेऊन शुद्ध करून तर घ्या.
त्यांना शंकराच्या पिंडीवरच्या बसवा, त्यांच्यावर बेलपत्र व्हा, गोमूत्र शिंपडा आणि सांगा की यांना आम्ही आता शुद्ध करून घेतलं आहे, त्यामुळे यांना आता मंत्रिमंडळातून आम्ही काढणार नाही. आणि ज्यांना एक बार चालवत असेल त्यांनी 3 बार चालवले तरी चालतील. ज्यांनी एकदा भिकारी म्हणून म्हटलं आणि एकदा रमी खेळले तरी त्यांनी मोबाईलवर रमी खेळली, पण त्यांनी प्रत्यक्ष रमी खेळून लोकांना लुटल्याशिवाय आम्ही काढणार नाही. आणि एक बॅग दिसली किमान 10 बॅग दिसल्याशिवाय आम्ही त्यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टीच करणार नाही. अशा प्रकारचा एकदा विषय ठरवावा आणि मग तो निर्णय घ्यावा. आमचा त्यांना पाठिंबा राहील. असं हे तिघांचं राज्य आहे आणि यांना माहीत नव्हतं की तिघांचं संख्याबळ 250च्या जवळपास जाईल, 240च्या. त्यामुळे एका भारतीय जनता पक्षाला कधी स्वप्नातही विचारलं गेला होता की आमच्याकडे 132 जागा येतील. ती 4 दिवसात फिरलेला गेम आहे तो. काय केलं ते सगळ्यांना माहीत आहे, कसे वाढवलेत, काय वाढवलेत. आम्ही पण बोललो, उद्धवजी पण बोललेत. पण एक सांगू, हे तीनही लोक स्वतः एवढे ॲम्बिशियस आहेत, यांचा म्हणजे यांना सत्ता आणि संपत्तीचा एवढा हव्यास आहे, त्यामुळं तिघांचं कधीही पटणार नाहीच. आत्ता ही टेम्पररी त्यांची केलेली काहीतरी ॲडजस्टमेंट असं मी मानतो. भविष्यात भारतीय जनता पक्षाला 288 जागाच लढायच्या आहेत, त्यामुळे ते दोन्ही पक्षांची काय अवस्था पुढच्या काळात होईल हे येणारा काळ सांगेल. पण मला तरी आत्ता एवढंच सांगतो मी तुम्हा सगळ्यांना की कुरघोळीपेक्षा मी नक्की सांगेल की अंतर्गत शीतयुद्ध यांच्यामध्ये प्रचंड सुरू आहे. दाखवत वेगळे असले तरी, दिखावा जरी काय म्हणतो त्याला आपल्याला वेगळी परिस्थिती असली तरी अंतर्गत प्रचंड संतोष. ज्यावेळेस आम्हाला वैयक्तिक आमदार मिळतात, काही मंत्री भेटतात, त्यावेळेस त्यांच्या तोंडून जे निघतं ते हे सरकारमध्ये आहेत की सरकारच्या बाहेर आहेत, अशा प्रकारची एकूण त्यांच्यामध्ये ते सगळं ऐकल्यानंतर, चर्चा केल्यानंतर परिस्थिती होते. म्हणून कुरघोळी म्हणण्यापेक्षा हा हे म्हणजे कोल्ड वार आहे आणि हे वार कधी त्याचं रुद्ररूप धारण करेल. पण आता सगळ्यांची मजबुरी आहे, सगळ्यांनाच वाटतंय आता की सत्तेच्या बाहेर सत्तेत टिकून राहायचं आहे, म्हणून अनेकांना मुका मार सहन करावा लागतो आहे. म्हणजे तोंड दाबून मुक्याचा मार असतो ना, तो मुक्याचा मार सध्या दोन पक्ष सहन करत आहेत आणि एक पक्ष मुका मार देतो आहे आणि त्यांच्या तोंडून काही ब्र निघत नाही, ब्र काढू शकत नाही, आवाजही काढू शकत नाही, रडताही येत नाही, आवाजही काढता येत नाही आणि सांगताही येत नाही, दुखता येतं, अशी अवस्था त्यांची आहे. बघा, एकतर मी सांगितलं की 288 लढवायची भारतीय जनता पक्षाची पुढच्या निवडणुकीतली प्लॅनिंग सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीनं पक्ष फोडणं सुरू आहे, माणसं पळवणं सुरू आहे, आमदार आमचे माजी आमदार घेऊन चालले आहेत मोठ्या प्रमाणात, इतर पक्षातील काँग्रेसचे असतील, इतर पक्षातील असतील, तर हे त्यांची तयारी त्यांनी ते केलेली आहे. मग ही कुठे असणार? त्यांना मर्जच करावं लागेल. संजय राऊतांच्या म्हणण्यामध्ये काही प्रमाणात सत्यता आहेच, नाहीतर त्यांना वेगळी चूल मांडावी लागेल, वेगळी मांडावी लागेल म्हणजे.